मम्मीनं आणि सासूबाईंनी गावाकडून भरपूर साहित्य पाठवलंय. बघूया आता त्या दोघींनी मिळून काय काय पाठवलंय. सगळ्यात पण हे काय, हरभरा. हरभरा मम्मीने तोडून पाठवलेला आहे. आता भोगीजवळ येत आहे, त्यासाठी सगळं जेवढे जेवढे रानातले ताजं ताजं होतं ना ते सगळं दिलंय दोघींनी मिळून. मग हरभरा, ह्यामध्ये हरभरा दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे अळवाची पानं, अळवाची पानं मम्मी दिलेली आहेत. त्यानंतर हे बेसनचं पीठ दिलेलं आहे, घरीच बारीक करून मम्मीनं दिलेलं आहे. आणि हे त्याच्यानंतर हां, हे घरची आपले चिक्कू आहेत. मम्मीकडे माझ्या मोठं झाड आहे चिक्कूचं, त्यातलं मम्मीनं चिक्कू दिलेले आहेत. हे बघा, ताजे ताजे आहेत, घरचे आहेत, घरच्या झाडाचे आहेत हे. आणि हे लिंबूसुद्धा ह्यातच मम्मीनं टाकून दिलेत. लिंबूसुद्धा छान आहेत, लिंबूसुद्धा घरचेच आहेत, लिंबूसुद्धा. त्यानंतर त्या बारक्या पिशवीमध्ये मिरच्या मिरच्या आणि काय आहे, वांगी दिलेली आहेत. यात वांगी मिरच्या दिलेत. अजून अरे वा, काकड्यासुद्धा दिलेत. ह्या पण शेतातल्याच आहेत काकड्या. अजून काही दिलेले आहे? हां, मेन चटणी संपली होती म्हणून चटणी दिलेली. किती लिंबू दिलेत काय माहिती. हे बघा, लिंबू दिलेत. अरे आलं सुद्धा मम्मीने दिलेलं आहे, आलं. अजून ऊस आता संक्रांत जवळ येत आहे, तिला वाटलं असेल इथं ऊस मिळत नाही म्हणून तिनं ऊसाच्या कांड्या सुद्धा संक्रांतीमध्ये ठेवण्यासाठी दिलेल्या आहेत. आणि यामध्ये काय आहे, पावट्याच्या शेंगा दिलेल्या आहेत, त्या किलोभर तरी शेंगा असतील यामध्ये. आणि संक्रांतीसाठी नेसण्यासाठी अशी छानशी साडीसुद्धा दिलेली आहे. आणि हा पावटा आपला देशी पावटा आहे, तो चनुला पावटा म्हणतो ना तो पावटा आहे का. ह्याची चव ना इतकी भारी लागते ना, तर आपण जर सपोज कालवण जर केलं ना याचं, तर पूर्ण घरभर वास सुटतो, एवढा छान लागतो हा. आणि टेस्टला तर इतका भारी लागतो ना.
हे बघ किती दिले तुम्हाला दाखवते. एवढा दिलाय मम्मीनं, एवढा. आता हा भोगीसाठी उपयोगी पडेल ते पडेल आणि ह्याचा भात करून खाणार आहे आम्ही, कारण भात पण इतका भारी लागतो ना, ह्याचं काहीही केलं ना इतकं छान लागतं ना या पावट्याचं. म्हणून मी मम्मीला म्हणेल काही देऊ नको, फक्त तू मला पावटा आणि वांगी, आपली देशी वांगी दे. तर मम्मीने एवढं सगळं दिलं, एवढं सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आहे. जे जे दिलेले मम्मीनं ते सर्व व्यवस्थित भरून ठेवलं आहे. मी उगाच म्हणत नाही एवढं दिलं एवढं दिलं. हे बघा, जेव्हा मम्मीकडून येतं ना तेव्हा का नाही कोणत्याच गोष्टीला लिमिट नसते.